नमस्कार, मी किशोर धारगळकर आणि आपण पाहतात Dargalkar Media Network. मित्रांनो, आज दिल्ली विधानसभेचे निकाल येणार आहेत. सगळीकडे उत्सुकता आहेत, साहजिक आहे. काल आम आदमी पार्टीने असा आरोप केला की आमच्या काही उमेदवारांना भारतीय जनता पक्ष 15 कोटीची लाच देऊ इच्छिते की तुम्ही आमच्याकडे या म्हणून. हे जेव्हा सगळं नाटक चालू होतं तेव्हा BJPकडनं त्याला विरोध होत होताच की हे सगळं खोटं केजरीवाल आणि त्यांची पार्टी बोलतायत वगैरे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काँग्रेसचे जे दिग्गज नेते होते त्यांनी सुद्धा केजरीवाल कसा खोटा आहे, म्हणजे दलित नेता जो सगळ्यात मोठा दलित नेता काँग्रेसकडे दिल्लीत आहे तो उदित राज किंवा शीला दीक्षित यांचे चिरंजीव संदीप दीक्षित, हे सगळे आपच्या विरोधात बोलत होते की ह्यांचे अजून काही MLA आमदार निवडून कुठले येणार आहेत, काय येणार आहेत माहिती नाही, आणि ह्यांना म्हणे 15 करोडची ऑफर, हे खोटं बोलतायत, असं हिरिरीने हे बोलत होते काँग्रेसचे नेते. म्हणजे आश्चर्य वाटावं की ही मंडळी काँग्रेसची आहेत की भाजपात आहेत, आणि ही सगळी मोठी मंडळी आहेत, काँग्रेसची मोठी नेते मंडळी आहेत मित्रांनो. याचं कारण मित्रांनो आज आपल्याला थोडीशी याच्यावरती चर्चा अशाकरता करायची आहे की मुळामध्ये ना कुठेतरी काँग्रेसच्या आता हे लक्षात यायला लागलेलं आहे की इंडी अलायन्समध्ये जे प्रादेशिक पक्ष आहेत त्यांच्याबरोबर जाऊन काँग्रेसला कुठलाही फायदा झालेला नाही आहे. याचं कारण असं की काँग्रेसची जी वोट बँक आहे आणि ह्या प्रादेशिक पक्षांची जी वोट बँक आहे ती जवळजवळ सारखीच आहे. दिल्लीमध्ये तर काँग्रेसला आडवं करूनच आम आदमी पार्टी पुढे आलेली आहे. त्याच्यामुळे आज दिल्लीमध्ये अशी परिस्थिती आहे की काँग्रेस उघडपणे असं दर्शवते आहे की त्यांना भाजपा आलेली चालेल सत्तेमध्ये, पण आप नको, कारण आपनी पूर्णपणे काँग्रेसला दिल्लीमध्ये झोपवलेलं आहे. आणि त्याचनुसार तुम्ही बघितलं तर पश्चिम बंगालमध्ये TMCनी झोपवलेलं आहे काँग्रेसला. तुम्ही इकडे बिहारमध्ये या, तिकडे लालू प्रसाद च्या RJDने त्यांना पिछाडीवर टाकलेलं आहे. इथे तुम्ही उत्तर प्रदेशमध्ये बघाल तर समाजवादी पार्टीने त्यांच्याबरोबर तेच केलेलं आहे. तामिळनाडूमध्ये तुम्ही बघाल तर DMKनी त्यांचे तेच हाल केलेले आहे. आणि महाराष्ट्रात पण काही वेगळी परिस्थिती नाही आहे फारशी. म्हणजे हे जे प्रादेशिक पक्ष काँग्रेसला काही काळापूर्वी वाटत होतं की इंडिया अलायन्समध्ये आपण गेलो तर हे प्रादेशिक पक्ष आपल्याला यांची मदत होईल, तर तसं न होता हे प्रादेशिक पक्ष आता काँग्रेसला डोईजड झाले आहेत.
आणि ह्या प्रादेशिक पक्षांना सुद्धा काँग्रेसचा जो ओझा आहे किंवा काँग्रेसचं जे काही राहुल गांधीचं नेतृत्व आहे ते बिलकुल मान्य नाही आहे, त्यांना ते फेकून द्यायचं आहे. त्याच्यामुळे आता कुठेतरी काँग्रेसमध्ये हे मंथन चालू झालेलं आहे आणि दिल्ली विधानसभेमध्ये ते लोकांसमोर किंवा जनतेसमोर आलेलं आहे की काँग्रेस हळूहळू प्रादेशिक पक्षापासून दूर जाते आहे. कारण जोपर्यंत काँग्रेस प्रादेशिक पक्षापासून दूर जाऊन स्वतःचं अस्तित्व निर्माण करणार नाही तोपर्यंत काँग्रेसचं पुन्हा जी संजीवनी काँग्रेसला हवी आहे ती मिळणं अशक्य आहे मित्रांनो केवळ. अशावेळी त्यांना प्रादेशिक पक्षांना दूर ठेवावं लागेल आणि प्रादेशिक पक्षांच्याही लक्षात आलेलं आहे की काँग्रेसबरोबर जाऊन आपलं काहीही भलं होणार नाही. विशेषतः राहुल गांधी जोपर्यंत सर्वोच्च नेतेपदी आहेत काँग्रेसच्या तोपर्यंत आपल्याला मतं मिळणं तर सोडा, राहुल गांधी जे काही बोलतात आता ते काल ते महाराष्ट्राचं विधानसभेची निवडणूक झाली, सरकार बहुमताने आलं आणि आता त्यांना सुचलं आहे की 70 लाख नवीन मतदार आले, कुठून आले, मग दरवेळी त्यांचा आकडा बदलत आहे, म्हणजे सगळा बालिशपणा चाललेला आहे मित्रांनो. आणि हा बालिशपणा जे DMKचे स्टालिन असतील किंवा तुमचे ममता दिदी असतील यांनी का सहन करावा? आणि सीझन पॉलिटिशियन्स आहेत. अगदी तुम्ही बघाल तर अखिलेश आणि लालू प्रसाद यादव यांचे चिरंजीव हे सुद्धा सगळे हळूहळू काँग्रेसच्या विरोधात जात आहेत. त्याच्यामुळे आता कुठेतरी मला वाटतं की काँग्रेसलाही कळलेलं आहे की आपण आता या प्रादेशिक पक्षापासून हळूहळू दूर जाणं हे आपल्या हिताचं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये इंडी अलायन्समधनं जसे आम आदमी पार्टीवाले म्हणतात की या काँग्रेसला बाहेर काढा, आम आदमी पार्टीचा असा एक स्टँड आहे अलीकडचा की काँग्रेसला आणि काँग्रेसनी इंडी आघाडीच्या विरोधात काम केलं आहे, म्हणजे आमच्या विरोधात काम केलं आहे, म्हणून काँग्रेसला इंडी आघाडीतनं बाहेर काढा असं आम आदमी पार्टी म्हणते आहे. पण हळूहळू काँग्रेसच मला वाटते या इंडी आघाडीतनं बाहेर पडेल आणि स्वतःचं अस्तित्व कुठेतरी परत नव्याने दाखवण्याचा प्रयत्न करेल आणि निश्चित त्याच्यामुळे काँग्रेसलाही थोड्याफार प्रमाणात का होईना नवसंजीवनी मिळू शकेल. पण जोपर्यंत राहुल गांधी काँग्रेसचं नेतृत्व करत आहेत तोपर्यंत ही नवसंजीवनी मिळाली तरी त्याचं रूपांतर फार मोठ्या यशामध्ये काँग्रेस करू शकेल असं मला तरी वाटत नाही मित्रांनो. पण कुठेतरी आपण जे शीर्षकामध्ये म्हटलेलं आहे की काँग्रेसला आता अक्कलदाढ आलेली आहे किंवा यायला सुरुवात झालेली आहे आणि त्याच्या काँग्रेसच्या नेतृत्वाच्या लक्षात आलेलं आहे की प्रादेशिक पक्षांबरोबर जाऊन त्यांचं काहीही भलं होणार नाही आणि एक चांगली सुरुवात आहे. येणाऱ्या काळामध्ये जर दोन मोठे राष्ट्रीय पक्ष काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष असतील तर लोकांकरताही बऱ्याच गोष्टी सोप्या होतील.
आणि बरंचसं राजकीय जे चित्र आहे ते स्पष्ट होईल. बघू मित्रांनो, सुरुवात तर काँग्रेसने केलेली आहे दिल्लीपासनं, प्रादेशिक पक्षापासून दूर जाण्याची. आता हे पुढेपर्यंत कुठे काँग्रेस घेऊन जाते हे बघणं इंटरेस्टिंग असेल. आपण बोलूच त्याच्यावरती. तुर्तास इथेच थांबतो. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कॉमेंट्स करा. धन्यवाद.